वेळेला ऑफिशियली बोलायला लोक धाजावत नाही, कारण कोणाचं काही गुतेलं असतं, या सरकारमध्ये असतं, कोणी आमदाराकडे असतं, खासदाराकडे असतं, या जिल्हा परिषद सदस्याकडे असतं, पंचायतवाल्या यांच्याकडे काहीतरी गुंतलेलं असतं, त्याच्यामुळं ऑफिशियली नाही. पण हे जे आपण मतदान करतो ना, आपण जे मतदान करतो ते कुणाच्या लक्षात येत नाही, ते करेक्ट आपण दाबतो आणि तेच लय चांगलं आहे आपल्यासाठी. तुम्ही पाहिलं बांगलादेशची काय परिस्थिती झाली. बांगलादेशमध्ये पंतप्रधानाला बांगलादेश सोडून येतो. सुजलाम सुफलाम महाराष्ट्र आहे, सुजलाम सुफलाम भारत आहे. भारतच सगळ्या दृष्टीनं हे सर्व जाती धर्माला घेऊन चालतो. पण काही शक्ती अशा आलेल्या आहेत, पहिले हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम केलं यांनी, आजपर्यंत राज्य केलं. मराठा मुस्लिम एक झाला, काय वाकडं झालं? मराठा मुस्लिम गुन्ह्या गोविंदांना पहिल्यापासून गाव खेड्यात 18 पगड जातीचे समाज बांधव राहते. यांनी हिंदू मुस्लिम केल्यामुळं आपल्यामध्ये तेढ निर्माण झाला होता. मुस्लिम बांधव म्हणते हमारे तो आरक्षण मिलो के न तो मिलो, पर Jarange पाटील सरीका सच्चा आदमी हमारे कौम में रहता तो हमारे जात का उद्धार होता, असे मुस्लिम बांधवांचे शब्द आहे. ते म्हणतात फक्त मराठ्यांना जरी भेटलं तरी आम्हाला चालतं, पण Manoj दादा म्हणते मुस्लिमांना बी आरक्षण देणार. दलित लोक आज तुम्ही पहा, आज या विधानसभेमध्ये धनगर समाजाचे किती नेते आहेत. अहो चळवळीत एखादा माणूस मोठा झाला की एकाला आमदारकी देते, ते समाजाला गायब करते. मराठ्यांचं तसंच झालं होतं आणि दलित समाजाचं नेतृत्व राहिलं नाही, मुस्लिम समाजाला नेतृत्व नाही. Manoj Jarange पाटील यांनी सगळ्या जाती धर्माला जर सोबत घेतलं तर त्या लोकांच्या बी जातीला नेतृत्व भेटल. आणि 18 पगड जातीच्या समाज बांधवांनी Manoj दादांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहा, Manoj दादांशी चर्चा करा आणि या लोकांचा डाव हाणून पाडायचा. आणि 18 पगड जातीचं जसं हिंदवी स्वराज्य छत्रपती शिवरायांनी केलं होतं, त्यांच्या काळामध्ये मदारी मेहतर होते, सिद्धी हिलाल, सॉरी म्हणजे मुस्लिम मावळे होते. आज रायगडावर जर आपण गेलो तर त्यांना नमाज पडण्यासाठी ओके,
सिद्धिलाल होते, ते पण होते. हां,
सिद्धी हिलाल होते, नूरखान बेग होता, इब्राहिम खान होता, दौलत खान होता.
हा नूर खान बेग, सिद्धी हिलाल, तर असे 18 पगड जातीचे समाज बांधव यांना विनंती करतो, मराठीत आहेच आणि आज फक्त जातीवर लढेंगे जीतेंगे. Manoj Jarange पाटील तुम आगे बढ़ो.
नक्कीच बांधवांनो, ह्या सर्व भावना आहेत प्रत्येक समाजाच्या, प्रत्येक बांधवाच्या भावना आपण या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आत्ता आपण Sangli मध्ये आहोत आणि Sangli मध्ये 27 किलोमीटर Sangli आहे आणि पावसालाही सुरुवात झालेली आहे. संघर्षयोद्धे Manoj Jarange पाटील यांच्या लढ्यातला प्रत्येक क्षण, प्रत्येक अपडेट आपण आपल्या लाईव्हच्या माध्यमातून देत असतो. ज्या बांधवांनी आपल्या चॅनलला सध्या सबस्क्राईब केलं नसेल त्या सर्वांना विनंती आहे की गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी उदय भिसे पाटील सर्व अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. आणि दादांच्या सोबतचा प्रत्येक क्षण म्हणजे जवळपास 24 आवर्स म्हणजे 24 तास आम्ही दादांच्या सोबत असतो आणि दादांच्या सोबतचा प्रत्येक क्षण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी उदय भिसे पाटील करतोय. आणि असंच भेटत राहूया. आपला मित्र उदय भिसे पाटील. आणि जे आपल्या सध्या यूट्यूबवरती लाईव्ह आहेत सर्व बांधव, त्या सर्वांना विनंती आपण सबस्क्राईब करायचा. चला, लय वेळ झाला आता, पण आता पावसाचा टाइम सुरू झाला. ते केला करू लागलं ते एक जण त्याच्यात केला अर्धा. काय माहितीये का, आता 3च्या नंतर 4च्या नंतर पावसाला सुरुवात होते.
पण इकडे बी आपल्यापेक्षा जास्त आहे.